त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी अलर्ट मोडवर येत स्वतः भाजी मंडईतील व्यापाऱ्यांची भेट घेतली आणि येत्या 5 दिवसात Vita शहरातील रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांना मंडईत जागा देऊन त्यांची सोय करण्याचे आश्वासन दिले. Vita शहर हे स्वच्छतेत टॉपला येण्यासाठी नगरपालिका प्रशासन दिवसरात्र काम करीत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील त्यासाठी स्वतः मैदानात उतरले आहेत. लवकरच पार्किंगचाही प्रश्न सोडवणार असल्याचे त्यांनी सांगितले. आता 5 दिवसात शहरातील रस्त्यावर बसणारे भाजी विक्रेते मुख्य मंडईत बसवण्याची प्रक्रिया सुरू होणार असली तरी अगोदरचे व्यापारी व नवीन व्यापारी यांनी एकमेकांना समजून घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मुख्याधिकारी यांनी जरी आश्वासन दिले असले तरी कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित जागा देऊन वाद होणार नाही याची काळजी घेणेही गरजेचे बनले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
करणार आणि परत पाचव्या दिवशी असं नगरपालिका प्रशासन या सगळ्या गोष्टींची पूर्णपणे खबरदारी घेईल की पाचव्या दिवशी ही परिस्थिती परत येणार. पुन्हा आम्ही कंटिन्युअसली जसं आधी सवय लागलेली होती शहराला, आपण शहराच्या भल्यासाठी आपण काम केलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आपण सर्वांच्या सहकार्यातून स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशात पहिला क्रमांक मिळवला. आपला जो हे होतं कॉन्ट्रीब्युशन शहराच्या विकासासाठी ते अतिशय महत्त्वाचं आहे. तिथं आपण आधी बसत होता, मला माहित आहे ही जुनी भाजी मंडई होती, तिथून आपण आत गेला जेणेकरून हा सगळा जो रस्ता आहे, रहदारीचा जो रस्ता आहे तिथलं सगळं व्यवस्थित होतं.
जुनी मंडई होती इथं. ट्रॉफिकसाठी प्रॉब्लेम आहे ना.
आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्याची भूमिका घेतली म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या.
बरोबर.
आता जर का तुम्हाला तुमच्यावरती त्या पद्धतीने जर अत्याचार किंवा अन्याय जर होत असेल, तुमचा जो माल आहे तो माल जर जात नसेल, तर ही प्रशासनाची भूमिका, प्रशासनाची जबाबदारी आहे की आम्ही तुम्हाला आधी ज्याप्रमाणे होतं त्याप्रमाणे, आणि शेवटी मंडई बांधलेली आहे आणि तिथं जर का जागा आपल्याला तिथं अवेलेबल आहे, जी तुम्ही सांगताय त्याप्रमाणे, तर ती जी लोक आहेत त्या लोकांना आम्ही बसवू. आणि मी तुम्हाला पूर्णपणे आश्वासन देतो, मी स्वतः येतो, काय अडचण नाही. पाचव्या दिवशी सुद्धा जो तुम्ही मगाशी म्हणला की चौथ्या दिवशी नंतर पाचव्या दिवशी बसतो, पाचव्या दिवशी सुद्धा ही जी लोक आहेत ती लोक आतच बसतील.
बरोबर आहे. 4 दिवस बसतात. बरोबर आहे.
आपण सर्वांनी सहकार्य करून अशा पद्धतीने करावं.
मला फक्त एकच सांगायचं आहे की जसं तुम्ही मागच्या वेळेला सहकार्य केलं त्याच पद्धतीनं आपल्याला आता सुद्धा पुढं सहकार्य आपलं लागणार आहे. आपलं शहर एका वेगळ्या लीगमध्ये स्वच्छ सर्वेक्षणच्या सिलेक्ट झालेलं आहे. फक्त एक 7 ते 8 शहराची देशातली जितकी उत्कृष्ट गेले 3 ते 4 वर्ष काम करते, त्याच्यामुळे आपल्या शहराची त्याच्यात सिलेक्शन झाले. आपल्या सर्वांची भूमिका त्याच्यासाठी महत्त्वाची आहे. जसं तुम्ही मगाशी म्हणला की काय ते गाठोडे वगैरे जे आहे ते जे आहे ते गाठोडे काढून टाका, त्याची विल्हेवाट लावून टाका, काय अडचण नाही. ते आजच्या आज करून टाका, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
ते आमच्याकडनं जे गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी आपण तुम्हाला करू. मी तुम्हाला पूर्णपणे आश्वासन देतो की बाबा 5व्या दिवशी सुद्धा जसं तुमचं म्हणणं होतं की आजचा आठवडा गेला आणि पुढच्या आठवड्यामध्ये आमचं होतं, तशी गोष्ट होणार नाही याची पूर्णपणे आम्ही खातरजमा करू, खात्री करू, त्याची काही अडचण येणार
सर मला काय म्हणायचं माहिती आहे का, आश्वासन प्रत्येक वेळी दिलं गेलेलं आहे आम्हाला.
नाही. आम्ही करून दाखवतो.
प्रत्येक नाही, आम्हाला एकतर लेखी द्या आणि जोपर्यंत बाहेरची मंडळी जात नाही आत तोपर्यंत आम्ही इथं बसतो.
मी तुम्हाला तेच सांगतोय.
आम्हाला तोपर्यंत प्राधान्य द्या.
नाही नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
थांब जरा शांत बस. आणि एक मेन एक साहेब, तुम्हाला स्वतः मी तिथे घेऊन घेतली, कशी परिस्थिती होती आमची मंडईत आलता का नाही?
आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी बाबी आत्ता करायच्या आहेत. तुमची जी भावना आहे ती भावना आमच्या लक्षात आली, कारण एवढ्या एक्स्ट्रीम कंडिशनला जाऊन तुम्ही यावेळेला इथपर्यंत येऊन बसता, याचा अर्थ गेले अनेक वर्ष अनेक दिवस कंटिन्युअसली तुम्ही सांगत असता तरी सुद्धा त्या गोष्टी न झाल्या कारणाने इथपर्यंत येतं. त्याच्यामुळे तुम्हाला तात्काळ रिलीफ द्यायचं किंवा ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना त्या गोष्टी करायचं आम्ही काम 100% करू. त्यामुळे आमची तुम्हाला सर्व जी लोकं आहेत त्या सर्व लोकांना विनंती अशी आहे की मी तुम्हाला लेखी आवश्यक असेल तर लेखी आणून देतो.
आम्हाला हवं आहे
संध्याकाळी 4 नंतर आपल्याला ट्रॅफिकची जास्त गर्दी होते, आम्ही तुम्हाला लेखी एक अर्ध्या पाऊण तासात काय असेल ते आणून देतो. आमची विनंती आहे की ते झाल्यावरती तुम्ही आत जाऊन आम्हाला सहकार्य करा.
हो, ये जातो सर, 100% साहेब, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
पण 5 दिवस
5व्या दिवशी जर का या सगळ्या गोष्टींवर कंट्रोल करायचं असेल तर 2 माणसांना ते होणार नाही, 5 माणसं द्यायची आमची तयारी आहे. नगरपालिकेकडे तेवढाही मनुष्यबळ उपलब्ध आहे. आम्ही 5 माणसं जी आहेत ती 5 माणसं त्यांना देतो, त्याची काही अडचण
मंडईत आम्हाला एक माणूस
फक्त आम्हाला लेखी पण द्या.
हा लेखी नको.
देतो तुम्हाला.
आणि आम्ही काय तुमच्या विरोधात जाणार नाही किंवा आमच्या
लेखी देतो.
नाही, विरोधात
मला मला बघा, मला
तुमच्याकडे आलती का नाही पुरी सगळ्या म्हणल्या होत्या का?
आज 5 वर्ष झालं सर आम्ही नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात होतो आणि जेवढ्या लोकांनी सहकार्य केलं त्यांना आम्ही सहकार्य केले. आज नगरपालिकेचे बरेच म्हणजे कर्मचारी आहेत, त्यांना विचारा, आम्ही भरपूर हे केले सहकार्य.
अधिकारी कर्मचारी साहेब
फक्त आमची जर दखल घेतली नाही तर आम्ही काय करणार?
मला फक्त मला मला फक्त
आमच्या पोटाचा प्रश्न आहे सर.
हो दादा, आता त्यांच्या ड्युटीचं टायमिंग संपल्यावरती परत येऊन बसते तिथं.
आम्हाला काय 5,000 रुपये पगार नाहीये की आम्ही महिनाभर फिरवू शकतो. महिन्यात आम्हाला 2,000 मिळत नाहीत सर भाजीपाला विकून.
ते सांगितलं की साहेबांनी.
देतो म्हणतात लक्ष, 5 माणसं देतात. काय होतंय साहेब, ऐक एक मिनिट साहेब, काय होतंय, ड्युटी टायमिंग 6 वाजेपर्यंत जनरल ड्युटी, 6 नंतर.
नाही, मी एक गोष्ट सांगतो बघा, तुम्ही मगाशी जे नगरपालिकेच्या बद्दल बोलला ते अतिशय चुकीचं आहे की दुसरी गोष्ट बघा, मी एक वर्ष सव्वा वर्ष आलो, मी बाहेरच्या सिटीमधून आलो.
हो हा बरोबर.
तुम्ही Vita शहरामध्ये राहता, Vita शहराचे तुम्ही नागरिक आहात, Vita शहराचं तुम्ही टॅक्स भरता, Vita शहराच्या सुविधा ज्या आहेत त्या वापरता.
वापरतो.
तुम्ही मला इथं फक्त येऊन सांगावं, कुणीही इथं सांगावं की आपली रात्री 11-12 वाजता झाडलोटीची कामं असतात, ती चालत नाही.
नाही नाही नाही, बिलकुल नाही, येतात, रोज येतात.
म्हणजे मला सांगायचं काय की नगरपालिका 6-6:15 पर्यंत कुठलं काम करते अशातला भाग नाही.
त्याच्याबद्दल सर आमचा शाखा
नाही नाही करते.
नाही नाही, प्रशासन 100 आम्ही बोलतो ना.
आपण 24 तास म्हणलं तरी सुद्धा आपण काम करतो. मला तेच म्हणायचं आहे की पाचव्या दिवशी जर का आपल्याला ह्या गोष्टींची शिस्त लावायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 2 माणसांच्या पुढं काम करत नाही, आपल्याला लावावं लागतील तशा पद्धतीने सुद्धा.
या 15-20 दिवसात सर बऱ्यापैकी नगरपालिकेचे कर्मचारी स्वच्छतेसाठी.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्याकडे आता फोटो आहेत, आवश्यक असेल तर हे करावा.
ते कानावर टाकाय ना
त्याच्यामध्ये आपल्याला कंटिन्युअसली मार्केट प्लेस मुळात एकच आहे, त्याची स्वच्छता राखणं आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि मी काळजीपूर्वक त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी
कसं सगळ्यासाठीच मग तुम्हाला रोज बसायचं आहे ना तिथं.
हो, मच्छर होत
आपण करून घेतो, त्यामुळे त्याचा काही तुम्ही ती गोष्ट जी आहे ना ती
नाही साहेब. आता
मला मला बघा आपल्या.
ऐकून घ्या जरा.
आजचा झालेला प्रकार पूर्णपणे आज सकाळी 7-7:30 वाजल्यापासून जो प्रकार घडला की आपण मंडई, जुन्या मंडईच्या ठिकाणीवरती आपण जुन्या मंडईच्या ठिकाणी आपण बसलो होतो की कशा करता की बाहेरचे व्यापारी जे काय बसलेले आहेत ते आपल्या गांधी चौकामध्ये, चौंडेश्वरी चौकामध्ये किंवा karad रोडला या तीन ठिकाणी बसलेले जे लोक होते ते आता आपल्याला सीओ साहेब येऊन आपला कायमचा प्रश्न मिटवलाय असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी सांगितलं की अर्ध्या तासामध्ये तुम्हाला लेखी अर्ज तुम्हाला देतो की इथून पुढे कोणतीही व्यक्ती बाजार सोडून बाजार व्यतिरिक्त बाहेर इतरत्र रस्त्यावरती बसलेली दिसणार नाही आणि ह्याची आम्ही ग्वाही देतो आणि तुम्हाला लेखी अर्ज देतो. तर त्याचाही लेखी अर्ज येईपर्यंत आम्ही इथं थांबल, लेखी अर्ज आला तर आमच्या आमच्या कट्ट्यावरती जाऊन आम्ही बसेल. असं सहकार्य सीओ साहेबांना शेवटपर्यंत राहू एवढी विनंती.